नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात पेरणी सुरू झाली आहे का? कारण की आमची पेरणी झाली आहे. कालच मोझरी येथून आंदोलनावरनं मी आलेलो आहे आणि बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे. मान्सून पण आता पुढं सरकलेला आहे, त्यामुळं शेतकरी राजा आता पेरणीच्या कामामध्ये व्यस्त झालेला आहे. दरवर्षी आपण सोयाबीनचा पेरा मोठ्या प्रमाणात ठेवायचो, परंतु गेल्या वीस एक वर्षापासनं सातत्यानं सोयाबीन सुरू होती. त्यामुळं सोयाबीनमुळं आपलं पीक किंवा आपलं शेत हे उतरलेलं होतं. त्यामुळं उत्पादन पार अकरा क्विंटलवरनं सात आणि सहा पाच क्विंटलवर आलेलं मागच्या वर्षी. त्यामुळं यावर्षी आपण सोयाबीन पीक न लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला स्क्रीनवर मी दाखतो दाखवतो आहे की आपण यावर्षी Cotton लागवड करतो आहे. आमच्या विदर्भ असेल किंवा मराठवाड्यामध्ये सोयाबीन आणि कापसाचा पेरा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तसं बघायला गेलं तर कापूस आणि सोयाबीन याला पर्याय म्हणून आमच्या बुलढाणा जिल्ह्यातल्या चिखली तालुक्यामध्ये किंवा बुलढाणा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मकाची लागवड शेतकरी करतायत. आज आपण Cotton च्या व्हरायट्या मी तुम्हाला सांगतो. जे बरडाचं हलकं शेत होतं त्याच्यामध्ये तुळशी कंपनीची कबड्डी, ज्याची वैशिष्ट्ये मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो बघा.
कबड्डी हे वाण तुलसी सीड्स या कंपनीचं आहे. पाण्याच्या ताणास सहनशील आहे. बोंडाचं वजन सहा ते सात ग्रॅम आहे. कोरडवाहू आणि बागायती, त्याचबरोबर हलक्या, मध्यम आणि भारी या तिन्ही आकारात जमिनीसाठी ते शिफारसीत आहे. त्याला पाच पाकळी बोंड मोठ्या प्रमाणात लागतात. त्याची लागवड चार फूट बाय एक म्हणजेच दोन ओळीच्या मधातलं अंतर चार फूट, दोन झाडाच्या मधातलं अंतर एक फूट, त्याचबरोबर साडेतीन बाय एकवर पण त्याला करता येईल. त्यानंतर वेचणीसाठी हे वाण सोपं आहे, रोगप्रतिकार क्षमता चांगली आहे आणि दहा ते पंधरा क्विंटल उत्पादन हे देऊ शकतं.
त्याच्यानंतर आपण जे मध्यम आकाराचं शेत होतं त्याच्यामध्ये सत्तर सदुसष्ट यू एस सीडचं हे सत्तर सदुसष्ट आहे, त्याची वैशिष्ट्ये बघा स्क्रीनवर.
सत्तर सदुसष्ट हे वाण यू एस ॲग्रीसीड कंपनीचं आहे. मध्यम ते भारी आकाराच्या जमिनीसाठी ते शिफारशीत आहे. बागायती त्याला पाण्याची उपलब्ध आहे. त्याचबरोबर फुले फळे मोठ्या प्रमाणात लागतात. पाच ते सहा ग्रॅम हे बोंडाचं वजन आहे. एकशे प एकावन्न ते एकशे साठ दिवस ते घेतं आहे. त्याचबरोबर दहा ते पंधरा क्विंटल उत्पादन एकरी देतं आहे. जास्तीत जास्त चार पाकळ्यांची बोंडं त्याला लागतात. चार बाय एक किंवा चार बाय दीडवर आपण त्याची लागवड करू शकतो. दोन ओळीच्या मधातलं अंतर चार फूट, दोन झाडाच्या मधील अंतर एक फूट किंवा दोन फूट अशा पद्धतीने आपण हे यू एस ॲग्रीसीडचं सत्तर सदुसष्ट एक चांगलं उत्पादन देणारं वाण लावलेलं आहे.
त्याच्यानंतर आपण जे भारी आकाराचं शेत आहे त्याच्यामध्ये सत्तेचाळीस झिरो आठ हे सुद्धा यू एस सीडचं आहे, त्याची सुद्धा वैशिष्ट्ये बघा.
यू एस ॲग्रीसीड कंपनीचं सत्तेचाळीस झिरो आठ हे वाण हलकी, मध्यम, भारी अशा तिन्ही आकारासाठी शिफारशीत आहे. मध्यम बोंड लागतं, पातेगळ कमी होतं, वेचणीसाठी सोपं आहे, बागायतीसाठी उत्कृष्ट वाण आहे आणि दहा ते पंधरा क्विंटल प्रति एकर अशा पद्धतीनं हे उत्पादन देतं. सत्तेचाळीस झिरो आठ असेल किंवा सत्तर सदुसष्ट असेल, हे दोनही वाण उत्तम आहेत. सत्तेचाळीस झिरो आठ हे आपण हलक्या जमिनीमध्ये सुद्धा वापरू शकतो आणि सत्तर सदुसष्ट हे वाण आपण बागायतीसाठी मध्यम ते भारी आकार जमिनीसाठी त्या ठिकाणी चांगलं उत्पादन द्यायला वापरू शकतो.
अशा पद्धतीनं आपण ही लागवड के केलेली आहे. माझ्या मागे तुम्ही बघताय, याच्यामध्ये दोन ओळीच्या मधातलं अंतर जे आहे ते चार फूट आहे आणि महिला लेबरच्या साहाय्याने मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे. महिला लेबरच्या साहाय्यानं आपण हे त्या ठिकाणी लागवड करतो आहोत, टोकन करतो आहोत आणि दोन ओळीच्या मधातलं अंतर चार फूट आणि दोन झाडाच्या मधातलं अंतर जे आहे ते आपण जवळपास एक फूट ठेवलेलं आहे. एक एक सव्वा एक सव्वा दीड अशा पद्धतीनं ठेवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपली आज आता कापूस लागवड अर्थात कपाशी लागवड, आमच्या गावरान भाषेत पळाटी लागवड ही पूर्ण झालेली आहे. तुमच्या भागामध्ये पाऊस पडलाय का? तुम्ही सोयाबीनला पर्यायी पीक वापरत आहात का? Cotton चा पेरा तुम्ही वाढवलाय का? त्यानंतर सोयाबीन असेल, कापूस असेल, याला पर्याय म्हणून तुम्ही कुठले पीक घेत आहात किंवा पर्याय म्हणून कुठले पिकं तुम्हाला वाटत आहेत हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. यावर्षी आपण कपाशीसह सोयाबीनसुद्धा किंवा इतर पिकं आहेत, या पिकाच्या प्रत्येक अपडेट पेरणीपासून तो काढणीपर्यंत, पहिली फवारणी, दुसरी फवारणी, त्याच्यानंतर त्याचे इंटरकल्चर ऑपरेशन वगैरे सगळ्या गोष्टी आपण अपडेट तुम्हाला देणार आहोत. आता याच्यावर आपण प्री इमर्जन्स हर्बिसाईड मारणार आहोत उद्या, त्याचा पण मी व्हिडिओ करेल. आणि याच्यामध्ये खरं बघायला गेलं तर दरवर्षी आपण जे वापरतो पेंडमिथिलिन, तर त्याचा खास रिझल्ट शेतकऱ्यांना मिळत नाही आहे आणि त्याच्यासाठी फवारणीच्या काही पद्धती आहेत, काही काळजी घ्यावी लागते. ती काळजी जर आपण घेतली तर आपल्याला निश्चितच एक चांगला रिझल्ट मिळू शकतो. तर ते एक आहे. आणि दुसरं म्हणजे त्याला एक पर्याय म्हणून एक चांगलं मार्केटमध्ये आलेलं आहे, ते मी आणलेलं आहे, तर ते ते आपण वापरणार आहोत. तर ते कसा त्याचा वापर करायचा आणि त्याचे रिझल्ट हे सुद्धा आपण तुम्हाला स्टेप बाय स्टेप या चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्याच्यामुळं <clears throat> एकंदर निसर्गरम्य वातावरण, खऱ्या अर्थानं आपल्या घामाचा सुगंध या मातीला बहाल करणारा आणि या मातीतून मोती पिकवणारा आपला शेतकरी राजाचा हा पेरणीचा एक सोहळा आहे. आणि त्या पेरणी सोहळ्याच्या निमित्तानं मी त्या संपूर्ण शेतकरी राजाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही बघताय लहान लेकरापासनं तर म्हाताऱ्या माणसापर्यंत गावामध्ये तुम्हाला आता कोणीच दिसणार नाही, सगळेजण शेतामध्ये शेतीच्या कामामध्ये व्यस्त आहेत आणि शेती, माती, संस्कृती याच्यामध्येच जीवनाचं सार आहे आणि खरं लाईफ आहे.
म्हणजे संत तुकडोजी महाराज म्हणायचे की तुझ्या श्रमास प्रतिष्ठा मिळो आणि तुझ्याकडं सगळ्यांचं लक्ष जळजळो. त्याच्याही पुढे जाऊन ज्यांनी खेड्याकडे जाण्याचा मंत्र दिला ते महात्मा गांधी म्हणायचे की जिथे कष्टानं श्रमानं गळतो घाम तिथे नांदतो माझा राम. खऱ्या अर्थानं आमचा राम या मातीमध्ये आम्हाला या ठिकाणी दिसतो आहे. आणि पेरणीचा मनमुराद आनंद मी, माझा परिवार आणि आमचे गावकरी तथा शेतकरी आता सध्या आम्ही घेतो आहोत. धन्यवाद.